तैसे सकळ हे मूर्त जाणपा मायाकारित, जैसे आकाशी बिंबत अभ्रपटळ. ज्याप्रमाणे आकाशात ढगांचे आवरण भासमान होते, त्याप्रमाणे विश्वातील सर्व मूर्त पदार्थ मायेमुळे आकाराला आलेले आहेत, ते केवळ भासमान आहेत.
तैसे आधीची जे नाही, तया लागी तू रुदसी काई? तू अवीट ते पाही चैतन्य एक.
त्याप्रमाणे मुळात जे उत्पन्नच होत नाही, त्यासाठी तू दुःखाने का बरे रडत बसला आहेस? जे निर्विकार असे चैतन्य आहे, त्याकडे तू पूर्ण लक्ष दे.
जयाची आर्तीची भोगित, विषयी त्यजिले संत, जया लागी विरक्त वनवासिये.
त्या विश्व चैतन्याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी संतांनी विषयांचा त्याग केला. ते विरक्त बनले आणि वनात निघून गेले.
दिठी सुनी जयाते ब्रह्मचर्यादी व्रते, मुनीश्वर तपाते आचरताती.
ज्याच्यावर दृष्टी एकाग्र करून महान मुनी महात्मे ब्रह्मचर्यादी व्रतांचे पालन करतात आणि तपाचे अधिष्ठान करतात.
आश्चर्यवत् पश्यति कश्चिदेनमाश्चर्यवद् वदति तथैव चान्यः. आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्.
कोणी आत्म्याला अद्भुत समजतो, दुसरा कोणी हा आश्चर्यकारक आहे असे त्याचे वर्णन करतो, तर कोणी त्याचे अलौकिक गुणगान ऐकूनही त्याला जाणत नाही.